नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रदीप नरे आणि तुमचं स्वागत आहे मला kokancho PradeepNare यूट्यूब चॅनलवर. आज मी इले
खोपोली आणि खोपोलीक जावंक मी निघाले सकाळीच, म्हणजे अंधेरीसून सकाळी निघाले मी साडेसहा वाजता. आणि म्हाका दादरसून दादरसून पावणे आठची ट्रेन पकडची होती. सकाळी पावणे आठला सात त्रेचाळीसला सुट्टा ती ट्रेन डायरेक्ट खोपोली जाणारी होती. तर त्या त्या ट्रेनने बसून मी खोपोली गेले आणि खोपोलीवरसून मी थंयसून शेअरिंग रिक्षा गावतात आपणाक जावं एका गगनगिरी महाराजना नाही जावचा होता म्हाका गगनगिरी महाराजाक मठाकच आणि थंयसून मग टिटवाळ्याक जावचा. पण रिक्षात जे आमी बसलो तेणी आमकां सांगलें की हयसून महाडला तुमकां जावं जवळ म्हणजे महाडच्या गणपतीक. आनी महाडच्या गणपतीक जावं हयसून शेअरिंग रिक्षा आमकां लागता पन्नास रुपये पर सीट, तशें आमकां शंबर रुपये लागले. तशें आमी ह्या शेअरिंगने आमी महाडच्या गणपतीक आतां चल्ले. चला एकदां पोचले आतां आमी महाड गणपती. आतां ह्या ह्या महाडच्या गणपती आतां आतमध्ये चल्लो. थंयसून मी आता एक हाराचा ताट घेतले, त्याच्यात एक नारळ प्रसाद आणि बायको आनी मी आता चल्लो महाडची गणपती. हे वर लिहिला श्री वरदविनायक अष्टविनायक मंडळ महड, म्हणजे महाड. सकाळीच गेलो पण एवढी गर्दी नव्हती तिकडे गणपती, लाईन कमी होती, जास्त लाईन नव्हती. तिथे बाहेर लाईनीत आम्ही उभे राहिलो, आतमध्ये गेटवरच उभे. हे बघा, मी आता हातात घेतले हार, नारळ, हार मोठंच घेतले आता हे मी. आणि हे कोणी गणपतीचा मन मंदिराचा जीर्णोद्धार केला नाही त्यांची पाटी आहे. हे बघा, ही लाईन कशी चालली बघा आमची, गोल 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 फिरता, अशी शिर्डीक लागता तशी ही लाईन लागली लागली. आता लाईन मी इथून आता मी हे ही लाईन आहे ती आपल्या गाभाऱ्याच्या बाहेर आहे, म्हणजे मंदिराच्या बाहेरची लाईन आहे. आणि आता मी त्या पायरीवर पोहोचले, थंयसून आमकां आतां त्या फुडें जे पायरीचेर पोचते थंय थंयसून आमकां ही व्हिडिओग्राफी किंवा फोटो बिटो काडूंक अलावड नाही म्हणून सांगले न्ही. बघा थंयसून आता मी बंद करते शूट. चला बाप्पाचं दर्शन झालं एकदाचा आणि आता आम्ही बाहेर इले. बाहेर इकडे आता एक दत्ताचा मंदिर आहे, त्या दत्ताच्या मंदिरामध्ये नवग्रह आणि शनिदेव पण आहे, त्यांचा पण आम्ही दर्शन घेतला. आता तुम्हाला मंदिर दाखवलं. आणि ह्याकडे देवळातच एक तळा, तळाजवळ फोटो काढले आता मी. तळा मस्त आहे आणि मंदिराच्या बाजू साईड भिंतीचे इकडे नंदी आहे एक. चला अरे बापरे, गाडी बघा मस्त इंग्रजांच्या काळातली, ते इंग्रजांच्या काळात ते राजे महाराजे पण वापरत त्या गाडी. आता आमचा झाला दर्शन. आता आम्ही पोचलो आहे का गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये, म्हणजे खोपोली गेलो आता आम्ही तिथून. हं. खोपोलीच्या मठामध्ये आतमध्ये गेलो आम्ही. हे पण लाईन हा, पण जास्त लाईन मोठी नाही, दर्शनाक आम्ही चाललो.
गगनगिरी महाराजा मठात ना थंय एक पाळणो लावलेलो हा मोठ्या अशा हॉलमध्ये आणि त्या पाळण्यामध्ये गगनगिरी महाराजांचा फोटो आणि त्यांचे पादुका ठेवलेलो. पादुकांचं आता दर्शन घेतो आम्ही. चांदीचे पादुका बहुतेक वाटते. चला, याचं आपण दर्शन आमचं आता झालं. आता पुढे आता आम्ही तिकडे पुढे चाललो. तिकडे काहीतरी एक गुफा. हां, आता आम्ही गुफेच्या पायऱ्यांजवळ पोचलो. दम लागलेलो, आता बरं वाटतं. आता हयला जरा शांत, दम कमी झालो. म्हणजे थंयसून त्या देवळापासून गुफेवर चलाक आमकां कांयतरी पंदरा ते वीस मिनटां लागली चलत आणि बिना चपलाचा चलाचा लागता, <laughs> लक्षात ठेवा मित्रांनो. चपला त्या भायरच काढून घेतं. देवळात या मठामध्ये चपला घालून अलाउडच नाही. हे मोठ्या मोठ्या पायऱ्या आहेत. ह्या पायऱ्याहून आता वर गुफा, त्या गुफेमध्ये गगनगिरी महाराजांचा ह्या फोटो ठेवलेला आणि ते ध्यानधारणा करतात असं म्हणतात, म्हणून ते आम्ही बघू चाललो.
पायऱ्या एकदम लागा.
हा पण एक वांडर बघा, हा केरडा वाटतं, केरडा. केरडाच ना. हां, केरडी फिरतात वांडरात. काय माणसाळलेली दिसतात ते, घाबरत नाही बा. खाता का कसा खाली माणसाने काय घातल्या नाही तर खाता, शेव खाता. आणि पोरा पण म्हणजे बारकी बारकी पोरात <laughs> वांडराची भारी जा. हे बघ, ह्यो एक काहीतरी खाता गपचूप त्या चिखलात शेवत ना. आता आम्ही गुफेच्या मुखाजवळ पोचले. त्या गुफेच्या देवी आहे का, देवीचा दर्शन घेऊन तर पुढे जाऊया आपण. देवीच्या पाया पडते आधी. जय महालक्ष्मी. हां, झाला. आता गुफेत प्रवेश करूया आपण. पायात खालून वाटता का कोबो घातलेला गुफेच्या पायापासून एकदम स्मूथ लागता पायाका. आणि एका दगड, काळ्या दगडाची गुफा आहे आतमध्ये. एकदम शांत वाटतं गुफेची, शांत. हा आपण मूर्ती तर तकडे मला शूटिंग करू अलाउड नव्हती, त्यांनी कॅमेरा बंद करा आणि शांतता ठेवायची आणि ध्यानधारणा करायची. तर मी ध्यानधारणा बसले पाच मिनटं, पण बरं वाटलं. त्याकडे आता आम्ही पुढे गेलो. आता इकडे इकडे आता मी महाप्रसादाकरता मी आम्ही उभे व्हायला आहे. तर महाप्रसाद घेऊन म्हटलं आता पुढे जाऊया आपण. आता बाहेर काय आता गावात नाही वाजले, त्या दर्शन घेऊसच आमकां वाजले किती तीन वाजून गेले आता. म्हणून आता इकडे आम्ही हयलो महाप्रसाद. चला आता मित्रांनो, हा व्हिडिओ हयच संपवते आणि ह्यो तुमका व्हिडिओ आवडला आहे नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मात्र विसरू नका. लक्षात ठेवा, kokancho PradeepNare या यूट्यूबला नक्की सबस्क्राईब करा. हं?